नमस्कार, माझे नाव स्वरा Vishaal Jadhav, इयत्ता 5वी. मी आज तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे ते चार शब्द तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आता बारक्या पोरांनी मोठ्यांना काही सांगायचं म्हटलं की तुमचं वाक्य ठरलेलं असतंय, तुला काय बापाची चप्पल बसायला लागली का काय? घरी आम्ही वर्गात बसून चुळबुळ केली की मास्तर सांगतात तू गप्प बस. घरी कोणी आलं आम्ही मध्ये बोललो की मम्मी पप्पा म्हणतात तू गप्प बस, तू बोलू नको, तू बोलूच नको. मग आम्हाला वर्षभर गप्प बसवणारी तुम्ही मोठी माणसं आज पहिल्यांदाच म्हणताय तू बोल, तूच बोल, तू भाषण कर, तू भाषण कर. का हो असं? मग तुम्हाला जर वाटत असेल आम्हा बारक्या पोरासनी काहीच समजत नाही तर मला सांगा, 14 वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी 80 वर्षांचे आजोबा कसं काय वाचतात? 23व्या वर्षी फासावर गेलेला भगतसिंगांचा इतिहास 60 वर्षांची म्हातारी माणसं कशी काय सांगतात? नशीबच म्हणावं लागल निदान आम्हाला आज तोंड उघडायची आणि तुमच्यावर जरा तोंडसुख घ्यायची संधी मिळत्या. मला तर वाटतंय असा प्रजासत्ताक दिन रोज वर्षभर रोज यावा आणि आम्ही बारक्या पोरांनी फक्त भाषण द्यावं आणि तुम्ही मोठ्यांनी फक्त ऐकायचं काम करावं, कारण तुम्हाला नाही ऐकायची सवय आणि आम्हाला लावल्या गप्प बसायची सवय. अहो, माणूस 40-50 वर्षांचा झाला की किंवा म्हातारा झाला की पुन्हा काहीच करू शकत नाही हो. माणसाच्या शरीराला मर्यादा असतात, म्हणून तर स्वामी विवेकानंद यांनी सांगितलं होतं की मला 100 तरुण पोरं द्या, मी अखंड जग बदलून दाखवतो. त्यांनी तारुण्य संपलेली माणसं नाहीत मागितली, नाहीतर साधं गावसुद्धा बदललेलं नसतं. आत्ताची तरुण पोरं मावाच्या पिचकाऱ्या मारतात, तो भाग वेगळा, पण लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आमच्यासारखी 10, 12, 14 वर्षांची पोरं संगतीला घेऊन स्वराज्य उभा केलं. स्वतः महाराज त्यावेळी फक्त 16 वर्षांचे होते. शिरीष कुमार नावाच्या एका 13 वर्षाच्या तरुण पोरानं इंग्रजांच्या गोळ्या छातीवर झेललेल्या होत्या. अहो, आमचं लई योगदान आहे, पण तुम्हाला वाटते आम्हाला काही कळतच नाही. आम्हाला पण अक्कल आहे, याची अक्कल तुम्हाला येणार का नाही सांगा? आता बास झालं, लई बोलले. मुळात आम्हा बारक्या पोरांना खोटं बोलणं सुद्धा जमत नाही हो. खोटं बोलणं सुद्धा जमत नाही. आता सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, लाडका भाऊ आणतील, सगळे लाडके, मग आम्हीच तेवढे बारके होय? बारक्यांचं जरा बघा कधीतरी. मला सांगा, प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता की प्रजेवर सत्ता, हे बी नीट कळू द्या. प्रजेची सत्ता आली आजच्या दिवशी 1950 साली, म्हणजे त्यावेळी संविधान लागू गेले, जे तुम्ही कधीच वाचत नाही. आम्ही भारताचे लोक अशी सुरुवात आहे त्याची. वाचा एकदा डोळ्यांनी दिसतंय तोवर, बाकी काही नाही बघा. माझं भाषण आवडलं असेल आणि पटलं असेल तर हाताला फोड येईपर्यंत टाळ्या वाजवा.
हा, आता जरा भारी वाटलं, कारण जे हात तुम्ही आमच्यावर नेहमी उगारता त्या हाताने आज टाळ्या वाजवल्या. आता बसू का खाली? बोला भारत माता की जय, वंदे मातरम.